नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर लास्ट सेशन मध्ये आपण पाहिलं होतं की काही नंबर अँड Letter Series प्रश्नावरती आपण जोर दिला होता, जे की logical reasoning या युनिट मधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आजच्या सेशन मध्ये आपण त्याचा सेकंड पार्ट बघणार आहोत, म्हणजेच आणखी नवीन प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नंबर आणि Letter Series वरती, राईट. सो तुमचं आणखीन चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस होईल आणि कॉन्फिडन्स जो आहे तो बिल्डअप होईल, जेणेकरून तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये जर नंबर Letter Series वरती प्रश्न विचारले, मध्ये कुठल्याही लेवलचे असले तर तुम्हाला इझिली ते सोडवता येतील विथ कॉन्फिडन्स. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, शेवटपर्यंत हा सेशन बघायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणखीन पुढे शेअर करायचा आहे. ठीक आहे, येणाऱ्या महाराष्ट्र M B A C E T साठी आपण नवीन कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुमच्याकडून पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे, एक्सपर्ट कडून तुम्हाला गायडन्स मिळणार आहे, लाईव्ह सेशन्स यामध्ये तुम्हाला मिळतील ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील, टॉपिक वाईज MCQs तुम्हाला मिळणार आहेत जेणेकरून प्रत्येक टॉपिक बद्दल तुम्हाला डिटेल एक सोल्युशन मिळेल आणि डिटेल स्टडी तुम्हाला करता येईल. फुल सिलेबस नोट्स मिळणार आहेत तुम्हाला, जे की आपले पूर्ण युनिट्स आहेत त्यामध्ये कव्हर होतील. फुल सिलेबस मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्याल, प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स हा अत्यंत वाढणार आहे. फुल सिलेबस एमसीक्यू सिरीज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, यामध्ये याचं पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळेल, जेणेकरून तुम्ही कुठेही केव्हाही कधीही वाचू शकता आणि अभ्यास करू शकता. तर यासाठी नवीन बॅच जी आहे आपली एक सप्टेंबर पासून सुरू होत आहे. आजच एनरोल करा. या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. हा आहे तुमचा पहिला प्रश्न. बघा काय विचारलंय, तीन आठ पंधरा चोवीस पस्तीस असा अंक आपल्याला दिलेला आहे. ऑप्शन्स आहेत forty four, forty six, forty eight, fifty. मग या क्वेश्चन मार्कच्या जागी या ऑप्शन्स पैकी कुठला ऑप्शन येईल? ठीक आहे, तर यामध्ये येईल ऑप्शन तुमचा सी अठ्ठेचाळीस. कसा येईल बघा, काय दिलं या ठिकाणी, तीन आणि आठ. तीन आणि आठ मध्ये कितीचा फरक आहे, पाचचा फरक आहे. आठ आणि पंधरा मध्ये कितीचा फरक आहे, सातचा फरक आहे. पंधरा आणि चोवीस मध्ये कितीचा फरक आहे, नऊचा फरक आहे. चोवीस आणि पस्तीस मध्ये कितीचा फरक आहे, अकराचा फरक आहे. बरोबर. आता जर तुम्ही व्यवस्थितपणे या चार संख्यांना बघाल, बरोबर ना, या चार संख्यांना बघाल तर हे ऑड डिफरन्स आहे, ऑड नंबर्स आहेत, बरोबर ना. पाच सात नऊ अकरा, मग याच्या पुढे ऑड नंबर तर यायला पाहिजे आपला तेरा. मग पस्तीस आणि तेरा किती होतात, पाच आणि तीन आठ, तीन आणि एक चार, फोर्टी एट. आलं लक्षात? सो अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, ज्या पद्धतीने मी तुमचं हे प्रकारचे जे प्रश्न सोडवतो आहे
या पद्धतीनेच तुम्हालाही सोडवायचं आहे, कारण या पद्धतीच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाम मध्ये दुसरं काहीही विचारलं जात नाही. सो ज्या ज्या पद्धती आपण शिकतो आहोत त्या सगळ्या पद्धती तुम्हाला लक्षात ठेवायचं आणि एक्झामिनेशन मध्ये अप्लाय करायचं आहे. तुम्हाला कोणीही मार्क्स मिळवण्यापासून अडवणार नाही. मार्क्स तुमचे फिक्स म्हणजे फिक्स तुम्हाला मिळणार. ठीक आहे. आणखीन प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतोय, आपल्याला अंक दिलेले आहेत दहा, बारा, सोळा, अठरा, बावीस आणि चोवीस दिलेले आहेत. यामध्ये फरक बघा, दहा मध्ये किती मिसळल्यानंतर बारा होतात, दोन मिसळल्यानंतर. बारा मध्ये किती मिसळल्यानंतर सोळा होतात, तर चार मिसळल्यानंतर, बरोबर आहे ना. सोळा मध्ये किती मिसळल्यानंतर अठरा होतात, बघा सोळा, सतरा आणि अठरा. अठरा मध्ये किती मिसळल्यानंतर बावीस होतात, तर चार मिसळल्यानंतर. बावीस मध्ये किती मिसळल्यानंतर चोवीस होतात, तर दोन मिसळल्यानंतर. दोन चार दोन चार दोन आणि ते चार जर समजा आलं तर चोवीस प्लस चार किती होतात, अठ्ठावीस होतात. राईट आन्सर आहे आपला सी, अठ्ठावीस. समजलं? सगळ्यात आधी तुम्हाला एकच करायचं, डिफरन्स किती आहे हे बघायचं. ठीक आहे, म्हणजे मोस्ट ऑफ the तसेच प्रश्न असू शकतात. सो डिफरन्स अगोदर बघितलं की आपल्याला त्यामधला एक्झॅक्टली काय आपल्याला मिसिंग आहे किंवा काय गोष्टीने किंवा कुठल्या क्रमाने ते लागलेलं आहे ते लगेचच कळून जातं. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, दोन नऊ चार तेरा आठ एकवीस सोळा असं दिलेलं. आता चढत्या किंवा उतरत्या क्रमानुसार तर आपल्याला संख्या दिलेल्या आहेत का, नाही. ठीक आहे, आता जर तुम्ही व्यवस्थितपणे इथे गॅप बघाल तर आपल्याला दिसेल किती आले दोन, त्यानंतर गॅप सोडून चार, गॅप सोडून आठ, गॅप सोडून सोळा, बरोबर. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय केलं, दोन ने गुणलेलं आहे, है ना. आता दोन आलं, दोन गुणिले दोन चार, है ना, चार गुणिले दोन आठ, आठ गुणिले दोन सोळा, बरोबर. मग क्वेश्चन मार्कच्या ठिकाणीच बघायचं आहे आपल्याला. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी जर बघायला गेलं तर आपल्याला या संख्या गृहीत धरावी लागते. ठीक आहे, बघा नऊ प्लस चार किती येतं, तेरा येतं. तेरा प्लस आठ किती येतं, एकवीस येतं, बरोबर. मग सो एकवीस प्लस सोळा केलं तर आपल्याला ही संख्या मिळणार आहे, बरोबर आहे ना. एकवीस प्लस सोळा जर केलं आपण तर आपल्याला ही संख्या मिळणार आहे. तर एकवीस प्लस सोळा किती होतं, सहा आणि एक सात, दोन आणि एक तीन, सदतीस. राईट आन्सर आहे ऑप्शन डी, बरोबर. एकवीस प्लस सदतीस केलं आपण, सॉरी एकवीस प्लस सोळा आपण केलं तेव्हा आपल्याला मिळाले सदतीस ही संख्या. बघा या ठिकाणी आपण जे केलेलं आहे की अगोदर तर गॅप शोधायचं म्हटलं तर आपल्याला एक तर चढत्या क्रमानुसार किंवा उतरत्या क्रमानुसार आपल्याला संख्या लागते. बट या ठिकाणी गोष्ट कशी आहे, दोन, मग संख्या चढलेली आहे, परत उतरलेली आहे, चढलेली आहे, उतरली आहे, चढलेली आहे, उतरलेली आहे, बरोबर. मग आपल्याला एक एक गॅप शोधायचा आहे याच्यामधला. आता हा गॅप आपण कन्सिडर नाही करायचा, मग दोन, मग चार, मग एक गॅप सोडून आठ, मग एक गॅप सोडून सोळा, ठीक आहे, बरोबर आहे ना. प्रत्येक ठिकाणी काय केलं, गुणिले दोन केलं आहे. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, बरोबर. तेव्हा या संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत. मग उरलेल्या संख्या ज्या आहेत त्या ठिकाणी काय केलेलं आहे, या दिलेल्या त्याच्या बाजूच्या संख्येलाच ऍड केलेलं आहे. म्हणजे नऊ आणि चार किती, तेरा, बरोबर. तेरा आणि आठ किती, एकवीस, एकवीस आणि सोळा किती, तर सदतीस. आलं लक्षात. त्यानंतर सोळा आणि सदतीस किती म्हटलं असतं तर त्याच्या पुढची संख्या आली असती. सो अशा पद्धतीने आपल्याला सदतीस हे आन्सर मिळत आहे. आपण गॅप तेव्हाच काढू शकतो जेव्हा संख्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने असेल. आलं लक्षात. तेव्हाच आपल्याला व्यवस्थितपणे गॅपचा आन्सर शोधता येतो. पुढे सहा सात नऊ बारा सोळा एकवीस अशी संख्या दिलेल्या आहेत आणि क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय आहे हे आपल्याला सांगायचं आहे. नीट बघा, सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि सहा किती होईल मग सत्तावीस. ऑप्शन सी सोपा होता है ना, एकदम सोपा होता. सहा सात नऊ बारा सोळा एकवीस असं दिले. असं जर आपण डायरेक्टली बघायला गेलो तर आपल्याला अवघडच वाटणार आहे, पण त्यामध्ये काय झालेलं आहे बघा, सहा आणि सात मध्ये एकचा गॅप आहे, सात आणि नऊ मध्ये दोनचा गॅप आहे, नऊ आणि बारा मध्ये तीनचा गॅप आहे, बरोबर, बारा आणि सोळा मध्ये चारचा गॅप आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्लस प्लस करत गेलेला आहे किंवा गॅप म्हटलं तरी चालेल. आलं लक्षात? गॅप म्हणा किंवा प्लस प्लस म्हणा तसंही चालतं. आलं लक्षात? पुढे बघा, चौदा अठ्ठावीस वीस चाळीस बत्तीस असं दिलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थित जर बघाल तर चौदाच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस येतं का? येतं. चौदा गुणिले दोन अठ्ठावीस. ठीक आहे, अठ्ठावीस मधून आठ मायनस केले तर वीस होतात, करेक्ट. परत वीसच्या पुढे चाळीस दिलेलं आहे, म्हणजे वीस गुणिले दोन केलेलं आहे आणि चाळीस आलेलं आहे. त्यानंतर चाळीसच्या पुढे बत्तीस आहे, म्हणजे चाळीस मधून परत आठ मायनस केले आणि बत्तीस आलेलं आहे, है ना. मग याच्या पुढे काय असायला पाहिजे? याच्या पुढे पण जर आपण व्यवस्थितपणे सिक्वेन्स लावला तर गुणिले दोन केलं तर किती येतं? चौसष्ट येतं. तर चौसष्ट हे राईट आन्सर येणार आहे, है ना. असा क्रम आपल्याला या नंबर सिरीजच्या प्रश्नामध्ये दिलेला आहे. मग या क्रमानुसारच आपल्याला काय करायचं, अगोदरचे दोन तीन जरी क्रम आपल्याला समजले तर पुढचा क्रम कशा पद्धतीने सॉल्व्ह केलेला आणि अंक आलेला आहे हे आपल्याला कळून जातं. ठीक आहे, पुढचा आता Letter Series चा आपल्याला प्रश्न आलेला आहे, बी ई जे क्यू. आता मी नेहमी तुम्हाला सांगतो की Letter Series चे प्रश्न असतात म्हणजे असतातच, तो त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी परीक्षेमध्ये काय करायचं, एबीसीडी काढून घ्यायचं आणि त्यासोबतच नंबर सुद्धा असले पाहिजेत. ठीक आहे, या ठिकाणी मी चार्ट तुमच्यासाठी घेऊन ठेवलेला, आता परत इथं लिहून ठेवणं आणि नंबर देणं आपल्यासाठी थोडंसं टाइम खर्चिक होऊ शकतं. सो नंबर्स आणि अल्फाबेट्स मी या ठिकाणी घेतलेले आहे. पहिलं घेतलेलं आहे बी दोन, ई पाच, त्यानंतर जे दहा आणि त्यानंतर क्यू कुठे आहे सतरा. ठीक आहे, दोन पाच दहा सतरा.
मग तुम्ही व्यवस्थित बघाल तर या ठिकाणी दोन दोन संख्याचा गॅप आहे किंवा दोन दोन अल्फाबेटचा गॅप आहे. सॉरी, प्रत्येक ठिकाणी दोन दोन वाढत गेलेले आहेत. बघा जसं की इथे दोन संख्याचा गॅप आहे, तसंच इथे पुढे त्यामध्ये ऍड केलेले दोन, म्हणजे याच्यामध्ये दोन ऍड केले तर चार. ठीक आहे, याच्यामध्ये परत दोन ऍड केलेले आहेत तर इथं सहा अल्फाबेटचा गॅप आहे. याच्यामध्ये पुढे जर दोन ऍड कराल तर इथे आठ अल्फाबेट्स किंवा आठ अंकाचा गॅप आपल्याला पाहिजे, तेव्हा आपल्याला आपल्या राईट आन्सर पर्यंत पोहोचता येईल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि हा नववा झेड. तो राईट आन्सर काय येणार? ऑप्शन डी. ठीक आहे, त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की संख्या आणि अल्फाबेट्स हे दोन्ही एकत्र पाहिजे, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता बी आपल्याला दिला होता, ई दिलेला आहे, जे दिलेला आहे आणि क्यू दिलेला आहे आणि त्याच्या पुढे क्वेश्चन मार्क दिलेला आहे की कुठली संख्या येईल. मग आपण अल्फाबेट्सनुसार केलं तरी आपल्याला कळेल, बट तिथे संख्या नसल्यामुळे आपल्याला संख्या प्रत्येक वेळी लिहून ठेवावं लागेल, राईट? लिहून ठेवून कॅल्क्युलेशन करावं लागेल, त्यामुळे त्यामध्ये जास्त खर्च होऊ शकतो. कशाचा खर्च? टाइमचा खर्च होऊ शकतो. सो असं नंबर जर व्यवस्थितपणे असतील तर तिथे काहीच अडचण येणार नाही, कमीत कमी वेळेमध्ये तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल, राईट? बघा आणखीन प्रश्न बघूया. Z Y W T P and question mark, right? पहिलं गेलेलं आहे झेड, राईट, वाय डब डब्ल्यू, त्यानंतर टी आणि त्यानंतर पी. आलं लक्षात? एकचा गॅप आहे, दोनचा गॅप आहे, तीनचा गॅप आहे, मग इथे चारचा गॅप यायला पाहिजे आणि के आन्सर यायला पाहिजे. के आहे का ऑप्शन मध्ये आहे. So K is the correct answer. Okay, K is the correct answer. जर आपण अल्फाबेट्स काढले नसते तर हे सोपं झालं असतं का? मला तुमच्यासाठी हा प्रश्न आहे, मला याचा आन्सर द्या. जर अल्फाबेट्स जर नाही काढले आपण तर आपल्याला सोप्या पद्धतीमध्ये हे प्रश्न सोडवता येतील का? ठीक आहे, हो की नाही मला त्याचा राईट आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे A Z C X E V G question mark. आता हा थोडासा वेगळा आगळा वेगळाच वाटतोय नाही का? आता पहिलं दिलेलं आहे ए, त्यानंतर दिलेला आहे झेड, त्यानंतर दिलेला आहे सी आणि त्यानंतर दिलेला आहे एक्स, राईट, त्यानंतर दिलेला आहे ई आणि त्यानंतर आलेला आहे व्ही. आता समोरून आणि मागून एक एकच्या गॅपने अल्फाबेट सिलेक्ट करत गेलेले आहेत, बरोबर आहे की नाही, है ना, सिलेक्ट करत गेलेले आहेत, बरोबर. त्याच्यानंतर बघा व्ही च्या नंतर घेतलेला आहे जी आणि इथं आता एकचा गॅप जर घेऊन म्हटलं तर आपल्याला टी यायला पाहिजे. टी आहे का ऑप्शन मध्ये? आहे, ऑप्शन ए. तर बघूया राईट आन्सर काय येत आहे. Exactly option T, sorry option A T हे करेक्ट आन्सर आलेलं आहे, है ना. पुढून एक एकच्या गॅपने आणि मागून एक एकच्या गॅपने संख्या घेत गेलेली आहे, अल्फाबेट घेत घेतलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला काय झालेलं आहे, आन्सर मिळालेला आहे. ते कधी शक्य आहे? जेव्हा आपल्याला हे असे अल्फाबेट्स काढून अंकासोबत काढून ठेवता येईल तेव्हाच.
पुढे D H M S question mark. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं घेऊया अगोदर. पहिले घेतलेलं आहे डी, त्यानंतर एच, त्यानंतर एम आणि त्यानंतर एस. गॅप बघा किती, तीन, त्यानंतर हे दोन आणि दोन चार, त्यानंतर एक दोन तीन चार पाच, है ना, म्हणजे तीन चार पाच आणि ते सहाच्या गॅप नंतर म्हटलं म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, तर झेड यायला पाहिजे. ऑप्शनमध्ये झेड आहे का? आहे. So right answer option B यायला पाहिजे. Option B is the correct answer. ठीक आहे, अल्फाबेटिकल अशा पद्धतीने सोडवायचं आहे. आणि हा शेवटचा प्रश्न K M L N M O आणि क्वेश्चन मार्क. बघा पहिला काय आहे के, ठीक आहे, त्यानंतर एम, त्यानंतर एल, है ना, त्यानंतर एन, बरोबर, त्यानंतर परत एम आणि ओ, राईट. याच्यानंतर उलट यायला पाहिजे, मला वाटतं एन यायला पाहिजे. कसं, अगोदर के घेतलेला आहे, ठीक आहे, त्यानंतर एक गॅप सोडून त्यांनी एम घेतलेला आहे, राईट. एम नंतर परत रिटर्न आलाय, त्याच्या बाजूचं घेतलेलं आहे एल, राईट. एल नंतर एक गॅप सोडून एन घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक संख्या मागची म्हणजे एम घेतलेला आहे, परत एन एन वरून काय केलेलं आहे, एम घेतलेला आहे, राईट. एम वरून परत एक गॅप सोडून ओ वरती गेलेला आहे आणि ओ नंतर मग एक बाजूची संख्या म्हणजे एन असायला पाहिजे. तर राईट आन्सर काय यायला पाहिजे, ऑप्शन ए, एन आन्सर यायला पाहिजे. काय केलेलं आहे, एक गॅप सोडून, है ना, आता इथे एक संख्या आहे, इथे एक संख्या आहे, त्याच्यामधलं एक गॅप सोडून ही संख्या निवडलेली आहे. समजा इथे काय आहे, पी आहे, ठीक आहे, मग त्याच्या बाजूला ओ आहे, राईट, आणि इथे काय आहे, एन आहे, ठीक आहे. मग एन आणि पी असं सिलेक्ट केलेलं आहे आणि त्याच्या पुढे काय असेल मग इथे, त्याच्या पुढे असेल पी च्या बाजूची म्हणजे ओ, समजलं, त्याच्या बाजूची पी ओ अशी संख्या असेल. त्याच्यानंतर ओ पासून एक गॅप सोडून पुढची संख्या घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे घेतलेली आहे याच्या मागची संख्या, एक एकच्या एक गॅप सोडून संख्या आणि त्याच्या बाजूची म्हणजे त्याच्या मागची संख्या, तिथून परत एक गॅप सोडून पुढची संख्या, त्याच्या बाजूची संख्या, असा क्रमाने घेतलेला आहे. त्यानुसार आपला राईट आन्सर येतं एन. ठीक आहे. So this is all about today's session. I hope तुम्हाला number series आणि Letter Series आता समजलेली असेल. ठीक आहे, समजली नसेल आणखीन तुम्हाला यावरती प्रश्न हवे असतील तर मला सांगा, मी तुम्हाला यावरती सेशन करून देईल. ठीक आहे, चलो, thank you so much, have a great day, see you in the next session.